सहासष्ट ऑब्लिक एक या वक्फ प्रॉपर्टी संदर्भात प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. या प्रेस कॉन्फरन्समध्ये एम I एमचे पुणे लोकसभाचे उमेदवार अनिसभाई Sundge आणि तक्रारदार या केसचे तक्रारदार रिहान शेख हे या केसमध्ये काय कुठली स्थिती आहे आणि आता काय ऑर्डर झाली त्याबद्दल ही प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. तर मी रिहान शेखला विनंती करतो की त्यांनी त्यांच्या तक्रारीवर कुठल्या कारवाई चालली ते सांगा.
हॅलो, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. जसं आपल्याला माहिती आहे की मी परवा आपल्या सर्वांसमोर आलतो आणि व्यक्त करतो की मी रवींद्र आपला आमदार रवींद्र धंगेकर यांनी कसं आपल्या पत्नीच्या नावावर वकफची जागा नाव केलेली आहे. तसंच मी सगळ्यात प्रथम अनिसभाईंचा आभार व्यक्त करतो की मी अनेक ठिकाणी तक्रार घेऊन गेलतो अगोदर, पण कुणी मला त्या तक्रारच्या ह्यात मदत केली नाही. सगळ्यांनी शिरापुरीत द्या घरी असं मला बोलण्यात आलं. पण काही दिवसापूर्वी मी अनिसभाईंकडे गेलो आणि अनिसभाईंनी माझी तक्रारीची दखल घेतली आणि खूप मोठा त्यांचा याच्या यशाच्या मागे योगदान आहे की आज आमच्या समाजाला ती जागा परत मिळालेली आहे. थोडक्यात समाजाला जे जागा मिळाली पाहिजे होती काही वर्षापूर्वीच, पण ते कुणी लक्ष न दिल्यामुळे ती जागा काही बिल्डरांच्या हाती गेली. पण मी खरंच समाजाच्या वतीने अनिसभाईंचं आभार व्यक्त करतो की त्यांनी ती जागा परत मिळवायला आम्हाला मदत केली. Thank you अनिसभाई. या पुढचं अनिसभाई बोलतील.
नमस्कार. वकफ भूकंप भूखंड बळकावण्याचं धंगेकरचं प्रयत्नाला तक्रार. आज रोजी आम्ही आयुक्तांना वकफ बोर्डचा एक आदेश आला का जागेला ताबडतोब स्टे दिला त्यांनी का बाबा काम थांबवा आणि ही जागा वकफची आहे असे आदेश दिले. ते तुम्हाला पत्रक सगळे दिलेले आम्ही. आणि कलेक्टरला पण ऑर्डर दिली तर ताबडतोब तातडीने खरेदी विक्री जे होणार आहे ते ताबडतोब बंद करा. म्हणून मी सांगू तो इच्छितो का आज आमच्या समाजाची जी जागा आहे आज आमच्याकडं वकफ बोर्डनी न्याय दिला, त्यामुळं वकफ बोर्डाचे मी आभारी हो. आणि ही जागा आम्ही ताब्यात घेऊन तिकडं मोठा M P C C, I S, M P U P C अशी मोठी ते इमारत सगळे क्लासेस आणि यांना सगळं चालवणार.
सदर प्रकरणामध्ये आपल्याला खुलासा करतो मी मी फैयाज शेख, पुणे जिल्हा अध्यक्ष एम I. सदर प्रकरण हे खूप गंभीर असून याच्याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष वेधण्याचा आमचा प्रयत्न आहे की या प्रकरणामध्ये वफनामा आहे, वफनामा आहे तो एकोणीसशे सहासष्टचा, एकोणीसशे सहासष्ट सालीच वक्फ झालेली आहे ती प्रॉपर्टी. आणि ज्यावेळेस ती प्रॉपर्टी एकदा वक्फ होते ना, त्याच्यानंतर ज्यांनी वक्फ केली त्यालाही परत मिळत नाही. ते जनसा सर्वसामान्य धार्मिक या गोष्टीसाठी वापरली जाते, त्याचं खरेदी गहाण हे काही होत नाही. पण या प्रकरणामध्ये आज जे मी डॉक्युमेंट तपासले त्या डॉक्युमेंटच्या नुसार हे जाणून बुजून त्याचं खरेदी खत आणि डेव्हलपिंग झालेलं आहे. जर एक लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांचे धार्मिक स्थळांच्या जागा जर बळकवत असतील तर तो लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करेल का? माझा पहिला प्रश्न असणार आहे. कारण की ही जी जागा आहे ती जागा खरेदी करताना आपल्या सर्वांना माहिती आहे की जागा खरेदी करताना त्याचं सर्च रिपोर्ट काढला जातो. सर्च रिपोर्ट काढला तरी एकोणीसशे सहासष्ट ला वक्फ म्हणून, एकोणीसशे छत्तीस ला वक्फ म्हणून नोंद झालेली आहे त्याच्यामध्ये. आणि ते सगळं माहिती असताना बी कवडीमोल करोडो रुपयाची मालमत्ता कवडीमोल भावाने घ्यायचं, आपलं पॉलिटिकल वजन वापरून ती डेव्हलप करायची आणि विकायची, हे काम लोकप्रतिनिधीला शोभणारे नाही. त्याच्यामुळे या कामात त्यांनी स्वतः पुढे धार्मिक स्थळाची जागा किंवा वक्फ केलेली जागा, सर्वसामान्यांसाठी दिलेली जागा ती त्यांनी ती सोडावी आणि या प्रकरणातून बाहेर निघावं, हे त्यांना आम्ही तुमच्या माध्यमातून सांगत आहे की आमचं आणि त्यांचं कुठलंही शत्रुत्व नाही किंवा हे नाही. पण ज्यावेळेस तक्रारदारांनी ते सगळे पुरावे, तक्रारदार खूप दिवसापासून फिरत होता, पुरावे आहेत हे आहेत, त्याचं व्हेरीफाय केल्यानंतर आम्हाला कळलं की हा हे खरंच वक्फ आहे आणि सगळे डॉक्युमेंट त्याचे मिळाले. आता वक्फ बोर्डाने आदेश दिलेले आहेत, आपल्या आयुक्त साहेबांना पत्र पाठवलेलं आहे की सदर प्रॉपर्टी दोन हजार एकवीस साली रजिस्ट्रेशनला त्यांच्याकडे आलेली आहे आणि त्याची प्रोसेस चालू आहे, तोपर्यंत आपण त्यांना बांधकाम परमिशन दिलेली ती बांधकाम परमिशन तात्काळ रद्द करा. त्याच्यानंतर दुसरं लेटर कलेक्टर साहेबांना त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यात अजून काही लोक गुंतू नये आणि त्याचा खरेदी विक्री व्यवहार होऊ नये म्हणून त्यांना एक पत्र दिलेलं आहे की या सर्वे नंबरच्या जागेवरती कुठल्याही इथून पुढं खरेदी विक्रीचं काम होऊ नये असं पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राची एक पोच त्यांनाही मिळालेली आहे. आपले काय प्रश्न असतील तर विचारा. आपला प्रश्न रास्त आहे, पर वक्फचा लॉ आहे की विकणारा बी दोषी आणि विकत घेणारा बी दोषी.
मग तुम्ही त्याच्यावर कारवाई करताय का?
ऐक ऐका ना, मी सांगतो, विकणारा बी दोषी, विकणारा बी दोषी. या प्रकरणाच्या मुळात गेल्यानंतर आम्हाला असं कळालं की सदरची जागा ज्या व्यक्तीने वकफ केली होती त्याच्यानंतर एक बँकेचे मॅनेजर आहेत, ते तिथं आधी भाडेकरी होते. त्याच्यानंतर त्यांनी त्या बँकेचं लोन चढवलं, त्याच्यावर लोन चढवल्यानंतर त्या बँकेने त्याचा निलाव काढला आणि तो निलाव इंद्रसिंग या माणसाने घेतला आणि त्या माणसाने घेतल्यानंतर ती प्रॉपर्टी मध्ये अनेक जणांनी भाडेकरी वगैरे हे राहिले आणि त्याच्यानंतर ही प्रॉपर्टी सदर प्रॉपर्टी हे उत्कर्ष असोसिएशनचे भागीदार या सर्वांनी घेतले. तर ह्याच्यामध्ये जे खरेदी खत झालेले आहेत ते सगळे आरोपी आहेत, विकणारे बी आणि देणारे, आणि त्याची कायदेशीर प्रोसेस चालू आहे. आता तिसरं लेटर जे पोलीस आयुक्त नाही तर यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं येईल, त्याच्यासाठी त्यांना एक नोटीस जाईल की तुम्ही तुमचं म्हणणं सादर करा की अशा अशा प्रकरणामध्ये आपली नावं आहेत, आपण खरेदी खत केले. तर यातला एकही व्यक्ती त्याला कोणीही पाठीशी घालू शकत नाही, कारण कायदा कायदा सुव्यवस्था आणि कायदा ह्याचा उपयोग कसून कसा करून घ्यायचा ते आम्हाला माहिती आहे. यातला कुणी आमच्या जवळचा असेल तरी आम्ही त्याला सोडणार, कारण की हा हे जे केलेलं आहे ते गंभीर आहे. हे कुणाची प्रॉपर्टी आहे? हे गोरगरिबांची प्रॉपर्टी आहे, पुणेकरांची प्रॉपर्टी आहे. तिथं जर युपीसी एमपीसी सेंटर झाले तर तिथं एका कम्युनिटीचे लोक येणार नाही, यातल्या पुण्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना ते कामाला येणार आणि ते गोरगरिबांच्या कामात यावी म्हणूनच उद्दिष्ट होता त्या वकफचा. असा वकफचा उद्दिष्ट नव्हता. ज्या दाम्पत्यांनी केलं होते ना त्यांना कुणीही मुलं नव्हती, त्यांनी त्या त्यांच्या वक्फनाम्यात लिहिलेलं आहे की आम्हाला मूल बाळ काही नाहीये, त्यामुळे आम्ही ही आमची सर्व प्रॉपर्टी वकफ करतो. एवढीच प्रॉपर्टी नाहीये, त्यांची अजून प्रॉपर्टी आहे यवत दौंड या तालुक्यात, ते सुद्धा आम्ही दिलेलं आहे. त्याच्यावरती त्याच्या सिटी सर्वे नंबरवर वक्फ सट्टा प्रतिबंधक लागावा असं आम्ही वक्फ बोर्डाला पत्र दिलेलं आहे.
भाडेकरूंचा काय अधिकार बनतो त्या वक्फ बोर्डाच्या ह्याच्यावरती लोन चढवायचा?
हा तेच तेच प्रकरण गंभीर आहे की ते प्रकरण झालेले वक्फ नाईन्टीन नाईन्टी फाय ऍक्ट महाराष्ट्रात आला एकोणीसशे पंच्याण्णव ला, त्याच्या आधीची प्रोसेस आहे. पण त्या काय ह्याच्या अठराशे अठरा पासून वकफ होतात. ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा वकफनामा असेल ती एकदा वकफ केली तर ते जोपर्यंत पृथ्वीवर मनुष्य आहे तोपर्यंत वकफच असत. त्याचे पुरावे काय दिले का? मग त्यांचे तोंडी याच्यावरती तुम्ही विश्वास करताय. सदर त्या सर्वे नंबर आपण सांगतो, त्याच्या जर तुम्ही जर मालमत्ता पत्र काढलं ना तर एकोणीसशे पस्तीस छत्तीस पासूनच सगळे पस्तीस ला त्या दाम्पत्यांनी ती विकत घेतली आणि छत्तीस ला वकफ केलेली. तर ते सांगतायत ना की आम्ही घेतली, त्यांचा खरेदी खत दोन हजार अकरा बारा किंवा त्याच्या आसपास झालेले, त्याच्या पूर्वीचा इतिहास ती कुणाची होती ते नाही सांगणार. ते ते सांगतात की आम्ही ह्या ह्या व्यक्तीकडून घेतली, पण त्या व्यक्तीने घेतलेली जागा आता आता जर मला तुमची जागा घ्यायची तर मी त्याचं काय करतो, सर्च रिपोर्ट काढतो. सर्च रिपोर्ट काढला होता का नाही? त्यांना सदर जागा ही वकफची आहे हे सर्व माहिती होतं आणि समोरचा व्यक्ती डेव्हलप करू शकत नाही, आपली राजकीय ताकद वापरून आपण करू शकतो, त्या दृष्टिकोनातून केलेले आहे. आणि त्याच्या डीप मध्ये गेला तर त्याच्या माहितीच्या अधिकाराखाली आपण जर डॉक्युमेंट काढले कॉर्पोरेशन मधनं त्यांना परमिशन कसं मिळाली, तर यांचा एक दोन हजार अकरा पासूनचा प्रयत्न चालू आहे की याच्यावरती बांधकाम करून घ्यायचं, हे घ्यायचं, आणि तो आता मध्ये मिळालेला आहे. ते प्रकरण अतिशय गंभीर आहे, गुंतागुंतीचं आहे, पण याचे डॉक्युमेंट क्लिअर आहे की जागा वकफ आहे. आता वकफ बोर्डाची हे ऑर्डर कलेक्टरला मिळालेली आहे, त्यांना मेलवर गेलेली आयुक्त साहेबांना आम्ही आज सकाळी पत्र व्यवहार सुद्धा केलेला आहे की हे प्रॉपर्टी फार डेव्हलप होऊ नये म्हणून तात्काळ आपण दिलेली परवानगी रद्द करावी आणि समोरच्यांनी सांगावी वकफ कशी नाही.
तुम्ही थोडंसं.
ते गहाण गहाणखत केलेलं आणि ते गहाणखतची तारीख तुम्हाला सांगतो, वेस्टर्न एल I C बरोबर गहाणखत झालेले ते चौदा सात एकोणीसशे सहासष्ट.
ते करता येतं का?
नाही, हे करता येत नाही. पण त्यावेळेस अनेक लोकांना लॉ माहित नाहीये, वकफचा लॉ माहित नाही. आपल्याला महाराष्ट्राला एकोणीसशे पंच्याण्णव ला कळालेला लॉ, त्यामुळे त्याच्यामुळे त्यांनी एकोणीसशे सहासष्ट ला तो हे केले. पण मला ह्याच्यात बी डाऊट आहे, कारण की ज्यावेळेस त्या दाम्पत्यांनी वकफ केलं होतं त्यांचं कुणी नव्हतं, तर त्यावेळेस त्यांचं एकोणीसशे सहासष्ट छत्तीस ला वय त्यांचं साठ होतं आणि त्याच्यानंतर ते जर मृत्यू झाले असतील तर त्याच्यानंतर हे कारभार झालेला दिसतोय सगळा, कारण की ते एकोणीसशे सहासष्ट ला जर साठ वर्षाचे असतील तर त्याच्यानंतर हे झालेलं.
महानगर.
त्यामध्ये वक्फ बोर्डची जागा बरी बऱ्याचशा ठिकाणी बागडण्यात आली. फक्त तुम्ही धंगेकरचीच का तुम्ही हे केलं?
साहेब, ते त्यांच्याकडे पाठवू, आम्ही त्यांनाच मदत करू. धंगेकर आमचे शत्रू नाही किंवा हेही नाही, फक्त ह्या प्रॉपर्टीमध्ये आपली क्वालिटी. अजून कोणाचे प्रश्न असतील काय?
हे कधीपासून त्यांनी ताब्यात घेतले काय?
कुठलं
ती जागा कधी ताब्यात घेतली?
दोन हजार साठी पत्रव्यवहार महानगरपालिका आयुक्तांशी केलेले की आपण.